नऊ आठ दोन हजार चोवीसचे बाजारभाव पाहू. कलिंगड आठ ते दहा रुपये, बटाटा पंचवीस ते तीस रुपये, भेंडी पंचवीस ते तीस रुपये, गवार ऐंशी ते नव्वद रुपये, टोमॅटो वीस ते पंचवीस रुपये, वाटाणा ऐंशी ते नव्वद रुपये, घेवडा पंचावन्न ते साठ रुपये, दोडका पस्तीस ते चाळीस रुपये, मिरची तीस ते पस्तीस रुपये, भोपळा अकरा ते पंधरा रुपये, काकडी पंधरा ते सोळा रुपये, कारले पंचवीस ते तीस रुपये, डांगर सहा ते आठ रुपये, फ्लावर चौदा ते सोळा रुपये, कोबी दहा ते बारा रुपये, वांगी पंचेचाळीस ते पन्नास रुपये, ढोबळी पस्तीस ते चाळीस रुपये, तोंडली चाळीस ते पन्नास रुपये, बीट आठ ते बारा रुपये, शेवगा चाळीस ते पन्नास रुपये, घोसाळी तीस ते पस्तीस रुपये, कोथिंबीर दहा ते पंधरा रुपये जोडी, मेथी बारा ते पंधरा रुपये जोडी, शेपू सात ते आठ रुपये जोडी, बीन्स तीस ते पंचेचाळीस रुपये, स्वीटकॉर्न पंधरा ते वीस रुपये, पपई चाळीस ते पन्नास रुपये, लिंबू तीस ते पस्तीस रुपये, भुईमुग साठ ते पासष्ट रुपये, ड्रॅगन फ्रूट एकशे वीस ते एकशे तीस रुपये, कढीपत्ता वीस ते तीस रुपये, गाजर वीस ते पंचवीस रुपये, मुळा पंचवीस ते तीस रुपये, जळगाव वांगे पंचवीस ते तीस रुपये, सीताफळ शंभर ते एकशे वीस रुपये. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, लाईक शेअर सबस्क्राईब करा.